हम तुम्हारे साथ हैं. प्रफुल्ल भाई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. तात्या, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. चला चला.
शिंदखेड्याच्या जनतेचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी फुले शाहू आंबेडकर आणि विशेष म्हणजे संविधानाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी मतदान केलं. कुठलीही दहशत, दादागिरीला, मंत्रिपदाची दहशतीला बळी पडले नाहीत. आणि हा विजय जो आहे हा शिंदखेड्याच्या स्वाभिमानी जनतेचा विजय आहे. हा दडपशाहीच्या विरोधातला निकाल आहे. आणि विशेष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं पालकमंत्री असतील, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल असतील, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे असतील, यांचा सपशेल पराभव झालेला आहे. अतिशय छोट्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर दादागिरी, यात्रेचं स्वरूप या गावाला आणण्याचा जो प्रकार केला तो या मतदारांनी विनम्रपणाने नाकारलेला आहे. आणि निश्चित आम्हाला दडपशाहीचं राजकारण न करता विकासाचं राजकारण करायचं आहे आणि म्हणून हा जनतेचा कौल आम्ही या ठिकाणी स्वीकारतोय. आणि यापुढे या शहरातच नव्हे, या तालुक्यातच नव्हे, या जिल्ह्यातली ही भारतीय जनता पार्टीची दादागिरी सामान्य माणसाच्या विश्वासावर, फुले शाहू आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी पुढे अग्रक्रमण करणार आहोत.
तो दोन लक्ष विशेष लक्ष दिला गेला होता. एकूण त्या निकालाकडे या निकाल.
दोंडाईच्यामध्ये हुकुमशाहीचा विजय झाला आणि शिंदखेड्यामध्ये लोकशाहीचा विजय झाला. फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा विजय झालेला आहे.